नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी या नवीन वर्षामध्ये रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना दर महिन्याला मोफत रेशन मिळणार अशा प्रकारची एक नवीन योजना सरकारनं लॉन्च केलेली आहे. भारतातील नागरिकांसाठी रेशन कार्ड एक अत्यंत महत्त्वाचं दस्तऐवज आहे. हे केवळ स्वस्त धान्य मिळवण्यासाठीच नाही तर विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी देखील आवश्यक असते. रेशन कार्डमध्ये नवीन सदस्यांची नोंदणी करणे किंवा सदस्यांचं नाव कमी करणे ही प्रक्रिया आता अत्यंत सोपी झाली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नवीन रेशन कार्ड कसे जोडावे आणि नवीन रेशन कार्डमधून नाव कसं कमी करावं किंवा तुमच्या जुन्या रेशन कार्डमधून नवीन सदस्यांचं नाव ॲड कसं करायचं आणि जुन्या सदस्यांचं नाव या ठिकाणी बाहेर कसं करायचं याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. भारतीय समाजात रेशन कार्डचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. हे दस्तऐवज गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी जीवनावश्यक वस्त्र, अन्नधान्य आणि इतर वस्तूंचा पुरवठा करण्यासाठी वापरले जाते. याशिवाय रेशन कार्डच्या आधारे अनेक शासकीय योजनांचा लाभ घेता येतो, जसं की आरोग्य योजना, शिक्षण योजना आणि इतर सामाजिक सुरक्षा योजना. त्यामुळे रेशन कार्डची योग्य माहिती आपल्याला असणं अत्यंत आवश्यक आहे. आता नवीन सदस्याची नोंदणी जर तुम्हाला करायचं असेल तर तुमच्या कुटुंबामध्ये एखाद्या नवीन सदस्याची एंट्री झाली आणि त्या सदस्याचं नाव जर तुम्हाला रेशन कार्डला जोडायचं असेल, जसं की नवजात बालक असेल, लग्न झालेल्या मुलीचं नाव असेल किंवा नवीन सुनबाईचं नाव असेल, या सर्व रेशन कार्डमध्ये नोंदणी करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी एक वेबसाईट आहे, ती म्हणजे W W dot R C M S Mahafood government dot in या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर साइन इन किंवा नोंदणी वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला साइन इन किंवा नोंदणी करायचं आहे. या तुम्ही आधीच नोंदणी केलेला असेल तर साइन इन करा आणि नवीन खाते जोडा. आता रेशन कार्ड सुधारणा, साइन इन केल्यानंतर रेशन कार्ड मॉडिफिकेशन या पर्यायावरती क्लिक करायचे आणि येथे तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवरील नावामध्ये दुरुस्ती करण्याची किंवा नवीन नाव जोडण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. एवढं करून तुम्हाला सबमिट करायचं आहे. काही वेळा नवीन सदस्याची नोंदणी करण्यासाठी तुम्हाला संबंधित दस्तऐवज अपलोड करावे लागतात किंवा डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करावे लागतात, जसं की जन्म प्रमाणपत्र आणि विवाह प्रमाणपत्र.
आता अर्जाची स्थिती जर तुम्हाला तपासायचे तपासायचं झालं, अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्ही अर्जाची स्थिती तपासू शकता. यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला जर तुम्हाला नाव कमी करायचं असेल तरीसुद्धा तुम्हाला त्याच वेबसाईटवरती जायचं आहे आणि तुमच्या खात्यामध्ये जी काही आत्ता प्रोसेस सांगितली ती सर्व प्रोसेस करायची आहे. समजा तुम्हाला ही प्रोसेस करता येत नसेल तर तुमच्या गावातील किंवा तुमच्या गावाशेजारील कुठल्याही सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्ही ही प्रोसेस करू शकता. त्या व्यक्तीला ही प्रोसेस पूर्ण माहिती असते, नाव कसं ॲड करायचं, त्यामधून नाव कमी कसं करायचं याची संपूर्ण माहिती तुम्हाला त्या सी एस सी सेंटरवाल्याजवळ मिळू शकते. त्याच्यामुळं तुम्ही कष्ट घेण्याची गरज नाही. तुम्ही सी एस सी सेंटरवरती गेलं तरीसुद्धा तुमचं काम पूर्ण होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट म्हणजे नवीन सदस्याची नोंदणी किंवा नाव कमी करण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची तयारी करणं महत्त्वाचं आहे. यामध्ये जन्म प्रमाणपत्र आहे, विवाह प्रमाणपत्र आहे आणि इतर संबंधित कागदपत्रसुद्धा असू शकतात, जे की तुम्हाला सी एस सी वेबसाईटवाला किंवा सी एस सी सेंटरवाला सांगू शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी रेशन कार्डसाठी आवश्यक असलेल्या सर्व माहितीची तपासणी करा. प्रत्येक राज्यामध्ये रेशन कार्ड प्रक्रियेसाठी वेगवेगळ्या नियमांची अंमलबजावणी केली जात असते. त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा या ठिकाणी नवीन रेशन कार्ड धारकाचं नाव जर तुम्हाला ॲड करायचं असेल किंवा एखाद्या जुन्या रेशन कार्ड सदस्याचं नाव जर तुम्हाला कमी करायचं असेल तर ही प्रोसेस करायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता महाराष्ट्र सरकारद्वारा मोफत रेशन या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. कारण कोरोनाच्या कालावधीपासून या ठिकाणी मोफत रेशन योजना सुरू करण्यात आलेली होती आणि या योजनेला आता सरकारतर्फे एक्सटेन्शन देऊन दोन हजार सत्तावीस पर्यंत ही योजना जशास तसे लागू राहणार आहे. त्याच्यामुळं तुमच्या जवळ किंवा तुमच्या रेशन दुकानामध्ये जर तुम्हाला मोफत अन्नधान्य भेटत नसेल तर नक्कीच तालुका पुरवठा विभाग या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही तुमची कंप्लेंट नोंदवू शकता. आणि जर तुम्हाला का रेशन कार्ड भेटत नाही किंवा तुम्हाला का मोफत रेशन भेटत नाही हे जर तुम्हाला दुकानदार सांगत नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला लेखी मागणी त्याच्याकडनं करायचं आहे आणि त्याची लेखी मागणी घेऊन तालुका पुरवठा विभाग यांच्याकडे जाऊन सुद्धा तुम्ही कंप्लेंट करू शकता. हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून आपल्या समाजातील गरजू लोकांना याचा फायदा होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.